धम्म प्रचारक लक्ष्मीकांत शिंदे यांचा त्रेपन्नवा वाढदिवस पूर्णा शहरात हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. प्रारंभी बुद्धविहार येथे भदंत पय्यावंश यांनी त्यांना आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्या. यावेळी देवरावदा खंदारे, धर्मा गायकवाड, श्रीकांत हिवाळे सर, येईलवार साहेब नांदेड, प्रकाश गायकवाड, सुधाकर गायकवाड, ज्ञानोजी गायकवाड, रवी गायकवाड, त्र्यंबक भिसे, दिलीप गायकवाड, रत्नदीप गायकवाड, रत्नदीप नवघडे, नितीन बोधक सह आदींची उपस्थिती होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रिटायर रेल्वे कर्मचारी उत्तम सोनुले यांचा संयुक्त वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, विनोद गायकवाड, विश्वनाथ गवळी, गंगाधर काळे, महानंद गायकवाड, सिद्धार्थ भालेराव, सुरेश गायकवाड, शिवाजी वेडे, सोपान वेडेसह आदींची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर मिलिंद कांबळे यांनी यांच्याकडून गुलाबजामुनचे वाटप करण्यात आले. उपस्थितांचे लक्ष्मण शिंदे यांनी आभार मानले.
आमचे मोठे भाऊ उत्तमदादा सोनुले तसेच आमचे मित्र तथा मोठे बंधू धम्मप्रचारक लक्ष्मीकांत शिंदे दादा, आज दोघांचाही वाढदिवस. माझ्यातर्फे व माझ्या कांबळे कुटुंबियातर्फे दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत शिंदे सर तसेच आमचे दादा सोनुले साहेब, आज ह्या दोघांचा वाढदिवसानिमित्त त्यांना मी अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये लक्ष्मीकांत शिंदे यांनी ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत होता त्या त्यावेळेस लक्ष्मीकांत शिंदे सरांनी आपल्या भारतीय लहुजी सेनेच्या माध्यमातून समाजावर होणारा अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये प्रतिकार करण्याचं काम केलेलं आहे. आज ह्या निर्भीड व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सुख समृद्धी आरोग्यदायी त्यांना जीवन असं संपन्न व्हावं.
आमचे मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मीकांत शिंदे सर यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा झालेला आहे. या निमित्त सर्व आम्ही पूर्ण शहरातले प्रतिष्ठित प्रतिष्ठित नेते मंडळी आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहोत. आणि या निमित्त असं मला सांगायचं आहे की सर, आपलं चळवळ खूप मोठी आहे. सामाजिक चळवळीमध्ये आपलं खूप मोठं योगदान आहे. तळागाळातल्या लोकांचं तुम्ही काम केलेलं आहे आणि हे तुमचं जे काम आहे हे काम कोणीही विसरू शकत नाही. ज्या ज्या लोकांनी तुमच्याकडे पाहिलेल्या दृष्टिकोनाने तुमचं काम याची खरंच तुम्हाला कुठंतरी पोच पावती भेटलेली आहे आणि आणि आणखीही पुढे भेटावी ही अपेक्षा आहे माझी. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, माझ्या परिवाराकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी माझे दोन शब्द.
प्रत्येक गाव तांडा असेल, महानगरामध्ये धर्मांतराचे त्यांनी एक चांगल्या प्रकारे यशस्वी प्रयोग केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं लक्ष्मीकांत शिंदे यांचं जे कार्य आहे त्याची दखल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड सुद्धा घेतलेली आहे. तेथील अभ्यासक्रमामध्ये त्यांच्या धम्म कार्याची जी नोंद झालेली आहे, अशा पद्धतीनं सर्वांना घेऊन चालणारं, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं आणि प्रत्येक धम्म कार्यामध्ये कोणत्याही मानापानाची अपेक्षा न ठेवणारे लक्ष्मीकांत शिंदे एक उदयोन्मुख अशा प्रकारचं साधं सरळ सात्विक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे.
सर, शुभेच्छा द्या.
एका मोठ्या आजारातून ते बाहेर पडले आणि आता जर बुद्धविहारामध्ये अनौपचारिक बोलताना जर सांगितलं, या पुढचं माझं आयुष्य मी पूर्णपणे धम्म कार्यासाठी समर्पित करेल. आणि अशा पद्धतीनं पावसाअभावी खूप काही बोलता येण्यासारख्या दोघांविषयी, परंतु आटोपतो घेतो. दोघांनाही आयु, आरोग्य, बल, वैभव, धनसंपदा प्राप्त हो. पौर्णिमेच्या शीतल आल्हाददायक चंद्रमाप्रमाणे दोघांचंही आयुष्य प्रकाशमान हो, अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी शुभेच्छा पर मनोगत संपवतो. जय भीम, जय.
सर्व ज्येष्ठ पत्रकार, माजी नगरसेवक असं पोलीस कमांडर मिलिंद कांबळे सर, या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तसंच पूर्णा बुद्ध विहार येथे संत यावंश यांनी वंदना घेऊन आशीर्वाद गाथा घेऊन मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. तसंच ऑनलाईन फेसबुक, व्हॉट्सअपवर सुद्धा ज्या ज्या लोकांनी मला महाराष्ट्रातून शुभेच्छा दिल्या, त्यांचं सर्वांचं मी धन्यवाद करतो, आभार व्यक्त.